मित्रांनो, आज अंगापूरचं मैदान झालं आणि आज अंगापूरच्या मैदानात एक नंबरचा मानकरी ठरलाय गारळेवाडीकरांचा सर्जा. आपण मागच बाईट घेतलेली. सर्जा घरच्या गायचा खोंड त्यांनी सांभाळ केला त्याचा आणि आज जाईल त्या मैदानात यश. आता जाईल तिथं गुलाल आहे.
जाईल तिथं गुलाल आहे. सर्जेचा आपला जा म्हणजे आता कंटिन्यू गुलालाच आहे बैल आता. हे ते 3-4 महिने झालं बैल आपला जाईल तिथं म्हणजे काय करणार, गट तर 100% आहे, पण गुलाल पण आहे फिक्स सर्जाचा.
आता काय होतंय, घरचं वासरून बऱ्याच मुलाखत घेतो, घरचं वासरू तयार करून सक्सेस भेटत नाही, तुम्हाला भेटलाय.
हा, कसं झालंय, घरचं वासरू तयार झालंय, त्यामुळे असं वाटतंय सोनं गावलंय आपल्याला, सोन्या खाणीतला हिरा असल्यासारखा आहे. त्यामुळे म्हणजे लय अभिमान आतमध्ये. गट जर निघाला तरी अभिमान, पण आज त्यानं म्हणजे आतापर्यंत आपल्याला नंबर नाही भेटला, पण आज एक नंबर झाला. कायम 1 2 1 2 3 4 असं नंबर भेटला आपल्याला. आज एक झाला, आज तर लयच खुशी. एक नंबर.
आता मागच्या वेळेला बाईट झालेली, त्यांनी सांगितलेलं एक नंबर, इच्छा पूर्ण झाली नाही अजून, आज एक नंबर झाला.
आज लयच खुश झालो आज, म्हणजे काय आता उड्या मारायची बारी असं खुश आहे आज एकदम आनंद असो एकदम ही झाली आज.
या इकडं मित्रांनो, मालक आहेत त्याची. आता मागच्या वेळेस तुमची टीम मधली मुलं बोललेली की एक नंबरची अपेक्षा राहिली, आज त्याने तीही पूर्ण करून दिली.
हो, आज पूर्ण केली की त्यानं. मागल्या पावटी तुम्हाला सांगितलं होतं सर्जा का नाव ठेवलं, तर ते आपला शेतीचा बैल तुम्हाला सांगितलंच होतं. शेतीचा बैल आपला आता इकल्यानंतर आपला सर्जा नावाचा बैल घरी राहावा, आपल्या गाईला झालाय, त्यामुळे आपला घरचा आहे, त्यामुळे सर्जा नाव ठेवलेलं आहे. मागल्या पोटी बी आपण सांगितलं होतं, त्यामुळं आता त्याचा काय अभिमानच आहे. 6 7 4 3 2 नंबर झाले आता, सगळे नंबर आता पूर्ण केले होते त्यानं. आता एक नंबर राहिला होता तेवढा बी आज ड्रायव्हरच्या बैलावर एक नंबर झाला, म्हणजे इच्छा पूर्ण झाली आज.
मित्रांनो बघा, आज सुंदर ही नामांकित बैल जीवन ड्रायव्हर यांचा आज त्यालाही भरपूर दिवसातून गुलाल भेटलाय आणि आज ह्यांची एक नंबरची इच्छा पूर्ण झाली. आपण त्यांना शुभेच्छा करूया की कायम सर्जा त्यांची इच्छा अशीच पूर्ण करत राहील. धन्यवाद. मित्रांनो, भरपूर दिवसातून आज यश मिळाले आणि एक नंबरचे यश मिळाले. ड्रायव्हर आहे ती, भरपूर वर्षापासून मोठा अनुभव आहे, बरीच बैल होऊन गेली. ड्रायव्हर, मागच्या वेळेस याच मैदानात गुलालाची बॅट घेतलेली, आज सुंदरनं कपाळाला गुलाल लावला, तो हे एक नंबरचा.
मित्रांनो, सगळ्यांनी ऐक नाही थांबलं पाहिजे. बैल कमी जास्त होतं आमचं बी. आता आदतपणात बैल टॉपला एक नंबर पळत होता, पण थोडासा काळ उलटा सुलटा होता. 8-9 महिने आमचा बी काळ गेला संघर्षात. पण संघर्ष करावा ह्या बैलगाडी क्षेत्रात संघर्ष करावा आता 100% लागतोय. मग बैल राहत नाही, हे करत नाही म्हणून बैल पळवायचा बंद करायचा नाही. आपलं कोणाला पैसे वायदी फिदी देऊ नका. 2 नंबरचा बैल 3 नंबरचा घेऊन पण पळा. बैल आपला पळायला लागला की आपल्याला पैरे 100% होतील. पण बैल कमी जास्त पळतोय, पैसे घालवणार तुम्ही, मग पैसे जाणार, डुबाडुबी करू नका. बैल कमी जास्त पळला तरी चालतोय. आपला बैल मापाव पळायला लागला की आपल्याला 100% पैरे भेटणार. आणि त्यावेळेला संघर्ष कमी जास्त होतो, संघर्ष सगळ्याला करावा लागतो. काही दिवस चांगलं, काही दिवस वाईट, काही दिवस चांगलं असते ती. त्यात माणसानं बी जरा मर्यादा करून राहिलं पाहिजे, त्यातनं गेलं पाहिजे.
ड्रायव्हर, आज एक नंबर किती दिवसातून झाला?
जवळजवळ नंबर एक 8-9 महिने आमचा संघर्षातच गेला. म्हणजे 8 ते 9 महिने आमच्या बैलाला गुलालच नव्हता. म्हणजे गुलाल असा क्वार्टरला ह्याला बैल राहिला की, पण ते राहण्यात मजा नव्हती. बैल असा पळून 3 फेर एक नंबर केला, ते आनंद भरपूर आहे. म्हणजे बैलाचं एक नंबर आधीचा आदतपणात लय आहे ती. आणि बैल आपण आदतपणात सगळ्या बैलांच्यात मोठ्यात पळाला होता. आपण आदतला शक्यतो आदत मैदानात नव्हताच पळावला त्याला, म्हणजे ओपनलाच बैल आपला आदत असून ओपनलाच पळत होता. बैल 100% पळत होता, पण थोड्याफार काही अडचणी असल्यामुळं जरा घोटाळा झाला होता. 8-9 महिने आमचं गेलं थोडाफार, 8-9 महिने आम्हाला गुलाल नव्हताच बैलाला.
या 8-9 महिन्यात काय अनुभव आले हो?
अडचणी 100% तुम्हाला मी म्हणलंच की अडचणी येते त्या, पायऱ्याच्या अडचणी येते त्या, बैल पळत नाही मग तो संपला. म्हणजे माणसं हजार तरी असते ती, कोण काय म्हणणार कोण काय म्हणणार, पण ते आपण सहकार्यात आपण दाखवायला लागतं, आपण करून दाखवायचं बैल बाबा आपला पळतोय 100% पळणार आणि तो पळल. हे आपण बी बाबा लोक म्हणते ती म्हणून आपण त्याच्यावर हे करायचं नाही. आपला बैल आपण पळतोय तो दाखवल्यावर कोणाला काय बोलायचा संबंध येतोय तेव्हा. बैल पळल्यावर 100% कोणात, परवाच्या एका बाईटमध्ये मी ऐकलं, ज्याचा बैल पळेल त्याचा झाकून राहतच नाही, त्याच्यापाशी 100% माणसं जाणार. तुम्ही ज्याचा पळेल तो कुणी बी काय बी झालं त्याच्या घरापर्यंत जाते ती. म्हणजे आम्हीच ज्याचा बैल पळतोय त्याच्याकडे जातो, त्यामुळं ज्याचा बैल पळतोय तो झाकून 100% राहत नाही.
आणि मित्रांनो, सुंदर हा भरपूर स्पीडचा बैल आहे आणि स्पीडचा बैल संपत नसतो, जसं ड्रायव्हरने सांगितलं.
थोडाफार काळ उलटा सुलटा असतो, त्यात माणसानं बी थांबलं पाहिजे, हे बी केलं पाहिजे, संघर्ष बी करावा लागतो. या थोडा काळ आमचा उलटा होता, त्यात जरा होतंय अडचणी येते त्या.
ड्रायव्हर, आज एक नंबर झाला, आता फोन येतील का पायऱ्याला?
पायऱ्याला फोन येते बैलाची आता 100% येतील. पण ह्यो आमचा घरचाच बैल आहे, म्हणजे ह्यो सर्जाचं नियोजन मीच करतो आणि ह्यो बैल आपला घरातला असल्यागत आहे. म्हणजे आपण ह्या बैलाचं नियोजन करतोय तेव्हापासून ह्यो बी बैलाला मार्ग लागला, म्हणजे गुलालाला पात्र होतोय, राहतोय तो जाईल तिथं. आणि ही आज सकाळी आम्हालाच भीती वाटत होती आपण बैल घालू नाही जायला, म्हणजे त्या बैलाचं नुकसान होणार. बैल गाडी 100% गुलाल किती बी नंबर करू दे, पण गाडी गुलाला राहिली म्हणजे बस. म्हणजे माझं मन सकाळपासून असं म्हणजे खात होतं, आईला काय होतंय काय होतंय. म्हणजे लांब असल्यावर काय नाही, शेवटी गावाशेजारी मैदान असलं की प्रत्येकाला ईर्ष्या असते, म्हणजे नावाचा विषय असतोय, त्यामुळे वाटत होतं थोडी भीती वाटली. पण गाडी तिन्ही फेर आमची चांगली पळाली आणि सुट्टा म्हणजे एक नंबर केला. बैलानं बी करून दाखवला आयला काय नाही, ह्या मैदानात कधी त्याला गुलाल म्हणजे लागला नव्हता आणि मी त्यामुळे मी इथं बैल आणत नव्हतो.
ड्रायव्हर आज त्यांची आहे ना इच्छा पूर्ण केली सुंदरनं. त्यांची इच्छा मागची बाईट घेतलेली मी सर्जाची, ते म्हणलेले एक नंबर फक्त राहिलाय. आज सुंदरनं त्यांची बाईट घेतली, ते म्हणले सुंदरमुळे आज एक नंबर भेटला.
हो, सुंदर त्याला एक नंबर बी करून देणार, त्यानं त्याचं बी सहकार्य म्हणायला लागेल, तो बी पळला त्यामुळे एक नंबर झाला. आणि दोघांची जोडी चांगली आणि महत्वाची घरची गाडी आमची चांगली पळाली, त्यात समाधान वाटलं आणि आनंद लय वाटला. म्हणजे काय नाही बाबा, ही आपली घरची ही हक्काची बैल आहे, ती कधी बी आम्ही घालू शकतोय, म्हणजे ही आपली आहे ती, त्यामुळं कुणाला मागायची गरज आहे का? उद्या म्हणलं संध्याकाळी ठरलं बाबा काय नाही आपली पळवायची, म्हणजे कोण बोलणार नाही, आपली घरच्यागत बैल आहे ती, काय अडचण नाही.
शेवटचा प्रश्न ड्रायव्हर, पराजयाने काय शिकवलं?
पराजयानं आता ह्या का आमचं भरपूर माझं ह्यातच जवळजवळ 15-20 वर्ष गेली ती.
बरोबर.
मला पराभव बी अनुभवलेला आहे आणि यश बी आपल्याला, कारण आदतपणात आपल्याला सुंदरनं लय यश दिलेलं होतं. म्हणजे जाईल त्या मैदानात आपण कधी मोकळं माघारी आलो नव्हतो, म्हणजे गुलालाला बैल 100% पात्र होयाच आमचा, नंबर किती बी परू दे पण बैल गुलालात राहायचं. त्यामुळं आम्हाला ही संघर्ष बी माहीत आहे आणि सगळंच.
मित्रांनो, भरपूर वर्ष गेलेले आहेत, मोठ्या लक्षाला सुट्टी मेकर पण तेच होते. आपण शुभेच्छा करूया ड्रायव्हरांना की कायम असाच गुलाल राहील आणि सुंदर जसा पहिला फॉर्ममध्ये होता तसा फॉर्ममध्ये आलेला आहे, इथून पुढेही तो गुलाल करून देईल. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद तुमचं बी मनपूर्वक.
मित्रांनो, आज गारळेवाडीचा सर्जा आणि जीवन ड्रायव्हर निनाम यांचा सुंदर आज पळाला, पाठीमागे सुंदर आहे आणि आज ड्रायव्हर होते. ड्रायव्हरना विचारूया, कारण एक नंबर आज भरपूर दिवसातून घेतला आणि गुलाल ही भरपूर सुंदर दिवसातून झालाय.
नमस्कार. गाडी चांगली पळाली, तिन्ही फेर गाडी सुट्टीच पळाली आणि बैलाचं बी ह्या लय संघर्ष आहे. जवळजवळ 8-9 महिने झालं बैलाला, म्हणजे असं राहायचा फायनलला पण वरचा नंबर कधी होत नव्हता. आणि अंगापूरचं म्हणाल तर बैल फर्मात पळत होता तेव्हा बैलाला अंगापूर गावलं नव्हतं, फक्त बैला सगळी मैदान झाली, फक्त अंगापूर बैलाचं राहिलं होतं आणि त्याच बैलानं केलं आणि राहिला बैल आज अंगापूरला आणि एकच नंबर केला आज बैल, त्यामुळे भारी वाटतं.
आता आज तशा चांगल्या चांगल्या नामांकितच गाड्या होत्या. आज खाली ज्यावेळेस फायनलला गेला त्यावेळेस वाटलेला काय एक नंबर होईल, गुलाल तर आज मिळाला.
मग खाली गेल्यावरच जीवनाना मला म्हणलं होतं गाडी एक नंबर करते, फक्त गाडी व्यवस्थित हाण. आणि गाडीमध्ये व्यवस्थित लागली ना, दोन्ही कडच्या गाड्या चांगल्या लागल्या बैलाच्या, दोन्ही बी बैलांच्या, त्यामुळे गाडी जास्त पळाली. खाली जवळजवळ 2-3 इंच गाडी मागच पळत होती, गाडी पुढच्या रानात गॅस लागला गाडीला, तिन्ही फेर गाडीला गाडी जरा खाली कमी पळाली पण पुढे यायची पळायला, त्यामुळे गाडी चांगली पळाली.